या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
अक्कलकोट रोडवरील विराट मॉलसमोरील ब्रिजवर आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चार वाजण्याच्या सुमारास ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एकतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. चंदन देवीदास कोतापल्ली असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. चंदन दुचाकीवरून जात असताना हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर चंदन यांना जखमी अवस्थेत सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अपघातग्रस्त ट्रक ताब्यात घेण्यात आला आहे. अपघाताची बातमी कळताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी झाली असून सर्वजण शोकाकुल अवस्थेत आहेत. चंदन यांच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. अपघात कसा घडला याचा तपास सुरू आहे. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.